नमस्कार, मी अरविंद पाटील. आपण पाहतोय Section 22, The Hindu Adoption and Maintenance Act. जे लॉ स्टुडंट आहेत त्यांनी आपला बेअर ऍक्ट सोबत घेऊन बसलेला बेटर, म्हणजे कायदा अंडरस्टँडिंगसाठी आणि परत इंटरप्रिएट करण्यासाठी सोपं होईल. सेक्शन 22 सांगतो मेंटेनन्स ऑफ डिपेंडन्स. कोण लोक मेंटेनन्स देण्यासाठी लायबल आहेत, कायद्याने त्यांच्यावर ऑब्लिगेशन आहे, हे आपल्याला सेक्शन 22 मध्ये पाहायचं आहे. त्याच्यातील सबसेक्शन 1 आहे, the heirs of the deceased Hindu bound to maintain the dependents of the deceased out of the estate inherited by them from deceased. जो मयत झालेला हिंदू पर्सन आहे त्याचे क्लास वन हेअर, त्याचे वारस जे त्याची प्रॉपर्टी होल्ड करतात, ते लोक डिपेंडंट लोकांच्या लिस्टमधील पर्सनला मेंटेनन्स देण्यासाठी कायद्यानं बाउंड आहेत, कायद्यानं बांधील आहेत. क्लास वन हेअर्स मध्ये येते त्याची विधवा पत्नी, त्याची आई, त्याची मुलगा, मुलगी. समजा मुलगा आणि मुलगी मयत असेल तर त्यांची मुलं, मुलगा मयत असेल तर त्याची सून म्हणजे विधवा पत्नी मुलाची आणि त्याचा नातू, हे क्लास वन हेअर्स आहेत. म्हणजे जरी मृत्यूपत्र नाही केलं तरी त्या मृत हिंदूची प्रॉपर्टी यांच्याकडे वर्ग होणारच आहे आणि त्या प्रॉपर्टीमधून त्या डिपेंडंट लोकांचा मेंटेनन्स देण्याची कायदेशीर बंधन या सेक्शननुसार, सेक्शन 22च्या सबसेक्शन 1 नुसार या क्लास वन हेअर्सवर आहे. त्याच्यातील सबसेक्शन 2 मध्ये dependents has not obtained by the testamentary or intestate succession any share in the estate subject to the maintenance from the who take the estate. म्हणजे जो डिपेंडंट व्यक्ती आहे त्याला मृत्यूपत्राद्वारे किंवा वारसाद्वारे कोणत्याही प्रकारे प्रॉपर्टीतले हिस्सा मिळालेला नाही, तर जे क्लास वन हेअर्स आहेत, ज्यांना प्रॉपर्टीतील हिस्सा मिळालेला आहे, त्यांनी त्या प्रॉपर्टीच्या हिस्स्यातून त्या डिपेंडंट लोकांचा मेंटेनन्स क्लेम फुलफिल करायचा आहे. थर्ड सबसेक्शन मध्ये liability to each person who take the estate proportion of the value of the share or part of the estate taken by him or her. जेवढा हिस्सा त्या प्रॉपर्टीतील मिळालाय क्लास वन हेअरला किंवा जेवढ्या प्रमाणात त्याला शेअर्स मिळाले आहेत, तेवढ्या प्रमाणात, तेवढ्या पर्सेंटेजमध्ये त्यांना तो मेंटेनन्स देण्यासाठी डिपेंडंटला लायबल आहे.
सबसेक्शन 4 मध्ये dependents not liable to contribute to maintenance of the others if he or she obtained a share of part of value or wood. जरी डिपेंडंटला इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली त्या प्रॉपर्टीतील काही शेअर्स मिळाले असला तरी दुसऱ्या डिपेंडंटला तो मेंटेनन्स देण्यासाठी लायबल नाही, कारण तो स्वतःच डिपेंडंट आहे. आज आपण सेक्शन 22 पाहिलं The Hindu Adoption And Maintenance Act मधील. लॉ स्टुडंटला कायदा इंटरप्रिएट करण्यासाठी ही व्हिडिओ सिरीज नक्कीच उपयुक्त ठरेल. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.